श्रीवर्धन गावची ग्रामदेवता आई सोमजाई चरणी नतमस्तक होऊन
नमस्कार मंडळी, कशात सर्वजण? मी जीवन, आपला जीवन व्लॉग तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय एका नवीन व्हिडिओ संदर्भात. महाराष्ट्राची लोकधारा, महाराष्ट्राचं loknrutya हळूहळू नामशेष होत चाललेलं आहे आणि त्याला पाश्चात्य नृत्याने बघा घेरलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. पण विविध कलाकार असे आहेत की आज तागायत त्यासाठी लढा देत आहेत की महाराष्ट्राचं लोकधारा, loknrutya हे टिकून राहावं त्यासाठी प्रयत्न करत असतात. आपल्या श्रीवर्धनमध्ये सुद्धा त्याचे प्रयत्न चालू आहेत. याच्या आधीचा एक व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळाला तो म्हणजे बैठक नृत्य. खास गणपतीमध्ये आपण बैठक नृत्य जे नाचतो आणि त्याचं सादरीकरण आणि त्याच्या स्पर्धा आपल्या या माऊलीच्या सभामंडपामध्ये झाल्या आहेत आणि आज आपल्याला पाहायला मिळणार आहे आपल्या माऊलीच्या आई सोमजाईच्या या प्रांगणामध्ये ते म्हणजे shakti tura. Shakti tura सुद्धा महाराष्ट्राचं एक loknrutya आहे आणि तेच आज आपल्याला पाहायला मिळणार आहे सिद्धेशजी रघुवीर यांच्या माध्यमातून. आपल्या श्रीवर्धनच्या मुळगाव कोळीवाड्यातले सिद्धेशजी रघुवीर ढोलकीमध्ये त्यांना भूमिपुत्र म्हणून पुरस्कार मिळालेला आहे आणि त्यांचे सहकलाकार या ठिकाणी गाणी बोलून, ढोलकी वाजवून आणि सादरीकरण नाचायच्या या लोकनृत्यामध्ये नाचत ते सादर करणार आहेत shakti tura. त्याच्यामुळे आपल्या व्हिडिओला बनून राहा. श्रीवर्धनचं आणि महाराष्ट्राचं एक loknrutya shakti tura आपल्या माऊलीच्या या सभामंडपामध्ये सादर होत आहे. चला तर आपण सगळेजण पाहायला.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. श्री गणेशाला वंदन करून आणि विद्येची देवता शारदा माता हिच्या चरणी अभिवादन करून, तसेच श्रीवर्धन गावची ग्रामदेवता आई सोमजाई चरणी नतमस्तक होऊन गो ब्राह्मण पतिपालक हिंदवी स्वराज्य संस्थापक राजा शिव छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी मानाचा मुजरा करून, तसेच इथे आम्हाला आमंत्रित केले यांच्या चरणी मानाचा मुजरा करून, तसेच सोमजाई देवस्थान विश्वस्त मंडळ यांच्या चरणी मानाचा मुजरा करून, तसेच इथे जमलेले सगळे माझे रसिक मायबाप यांच्या चरणी मानाचा मुजरा करून, तसेच माझ्या पंचवटी मंडळाचे माझे गुरुवर्य हरिभाऊ चोडकर यांच्या चरणी मानाचा मुजरा करून मी माझ्या प्रार्थना गीत, गण गवळण गीत यास सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोल श्री गणपती गजानन गावदेवी सोमजाई तुळजापूरच्या आई भवानी माते तुझा. तालुका जिल्हा रायगड, मुक्काम मुळगाव, पंचवटीनाथ मंडळाचा.
गुरुवर्य हरी रंगदेवता.
बोल श्री गणपती गजानन महाराज देवता माते की जय, माते की जय, माते.
छान असा परफॉर्मन्स या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालाय, तो म्हणजे शक्तितुऱ्याचा. बघा, कोकणातील हा नृत्य प्रकार हळूहळू नामशेष होत चाललाय, पण आपल्या श्रीवर्धनकरांनी अजून सुद्धा जपून ठेवलेला आहे. आणि या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालंय ते म्हणजे सिद्धेशजी रघुवीर, जे भूमिपुत्र पुरस्कार त्यांना तबल्यामध्ये मिळालेला आहे, असे सिद्धेशजी रघुवीर आणि शक्तितुरा जे मुळगाव कोळीवाड्यातले शक्तितुरा स्पर्धक जे नाचत होते ते आपल्याला पाहायला मिळालेलं आहे या ठिकाणी.